लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी ज्यावेळी प्रचाराची रणधुमाळी चालू होती त्यावेळेला एक महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आंबे गावामध्ये आपल्याशी सुसंवाद करण्याकरिता या लोकशाहीमध्ये पवित्र असा असणारा आपलं एक मत मागण्याकरिता एक पंढरपूर तालुक्याचा सुपुत्र म्हणून 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवत असताना आपलं अनमोल मत मागण्याकरिता आंबे गावामध्ये आलो होतो. 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि हा पंढरपूरचा सुपुत्र मोहोळ विधानसभा मतदारसंघातून तब्बल 1.25 लाख मताधिक्य घेऊन 30,202 मतांनी आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण निवडून दिलं. त्याच्यामध्ये आंबे गावाने मला लीड देण्याचं काम केलं. या आंबे गावातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो. आता आमच्या ताईंनी जी मागणी केली, ताई आपल्याला एवढंच सांगतो, या शाळेसाठी जी बी काही मदत लागेल ती सर्व मदत आपल्याला दिली जाईल. कुठलीही आडपडदा ठेवला जाणार नाही. निवडणूक झालेली आहे, जनतेने कौल दिलेला आहे आणि लोकशाहीच्या या पवित्र महाराष्ट्राच्या मंदिरामध्ये एक पंढरपूरचा सुपुत्र मोहोळ मतदारसंघातून आमदार बनून गेलेला आहे. येणाऱ्या 5 वर्षाच्या मध्ये कुठलीही मनामध्ये द्वेष भावना न ठेवता पंढरपुरातली 17 गावं, मोहोळची 104 गावं आणि उत्तर सोलापुरातील 24 गावं या गावांचा कायापालट करण्याचा संकल्प आम्ही हाती घेतलेला असून यात कुठेही कमतरता पडली जाणार नाही, एवढं अभिवाचन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. या गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावाला आश्वस्त करतो की आयुष्यामध्ये एक सुवर्णाची संधी मिळाली. आपण पाहता, मी पहिल्यांदाच निवडणुकीला उभारलो आणि पहिल्याच झटक्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेलो. या गावामधील खूप सर्व लोकांनी मला साथ दिली त्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. या गावाच्या विकासासाठी जे बी काही मदत लागेल ती आमदार म्हणून तर नक्कीच करीन, परंतु पूर्वी श्रमाचा बाळासाहेबाचा शिवसैनिक असल्या कारणानं आणि शिवसेनेचे तब्बल 12 मंत्री या मंत्रिमंडळामध्ये असल्याने जितकी लागेल ती मदत आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या तालुक्याच्या विकासासाठी निश्चितपणाने देईल. कुठलीही मनामध्ये शंका ठेवू नका. आपण मला इथे बोलावलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल ग्रामस्थांचं, सर्व ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि पूर्ण तुमच्या ग्रामस्थांचं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आमदार.